ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात शिवभक्तीचा माझा प्रवास हे माझं आत्मकथन. आणि खूप मंडळी हे आत्मकथन ऐकतात. आता ह्याच्या ऐकण्याचे म्हणजे काही ठराविक लोक असतात की त्यांना अशा गोष्टी आवडतात, काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतात, असे लोक काही मोजके असतात, तेच बारकाईने ऐकतात. इतर असे लोक जे वरी करतात ना, असे वरी नुसतं थोडं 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 शेंडे हाणतात ना, ते ऐकू शकत नसतात. तर ते असो, <clears throat> कोण ऐकतं कोण नाही ही नंतर आपण बोलूया. परंतु आज आपण ऐकणार आहोत की पुढील भागामध्ये, मागील भागामध्ये आपण ऐकलंय की मी दहावीची परीक्षा देत असताना कॉपी, समोरची मुलगी कॉपी माझ्याकडून कशी घेत होती त्याचा किस्सा ऐकला आहे तुम्ही. माझे काय नुकसान झाले हे पण तुम्ही ऐकलं. आणि ती पुढे मुलगी शिक्षिका झाली, तिची नंतर दहा पाच वर्षांना भेट झाली. त्यानंतर माझं मन थोडं विचित्रवणी होवा लागलं, कारण आपण काहीच करत नाही. ती मुलगी कॉप्या करून शिक्षिका झाली आणि आपण कुठल्याच मापात बसत नाही. हे असं कधी कधी मन खूप दुःखी व्हायचं. माझ्याबरोबरचे मुलं आता चांगले शिकायले, मार्गी लागायलेले, सगळे व्यवस्थित चाललेलं आहे त्यांचं, कट म्हणजे चांगले चांगल्या ह्याला चालले, म्हणजे माझ्या वयाचे काही, आणि मी काहीच नाही. मी आपलं हे शिक, कुठं रेडिओला जा, कुठं नाटकं कर, कुठं ते देवदेवाचं कर. हे कधी कधी माझं मन मला भांडायचं. म्हणजे असं स्थिरता नाही माझ्या जीवनाला, असं स्थिरता नाही अथवा कुठलं एक गोष्ट करायला असं नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये मी तोंड घातलेलंच आहे. काहीही शिकायचं, नवीन शिकायचं, नवीन शिकायचं, काहीही करत, काहीही शिकण्यासाठी एका दृष्टीनं बरं वाटायचं, एक नवीन शिकण्यामध्ये मला आनंद वाटायचा, परंतु माझं मन कुठंतरी मला भांडत होतं की मी काहीच करत नाही असं दुसऱ्या मुलांसारखं. आपल्या जीवनाला एक दिशा नाही, याचं दुःख वाटायचं कधी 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 बरं का. लोकांचं मुलांचं पाहिलं की मला व्हायचं तसं, पण ज्यावेळेस एकटा आहे त्यावेळेस म्हणजे काही नसलं की आपलं चांगलं म्हणायचं आणि चलत राहायचं. म्हणून मी काय चालू केलं नवीन, आता ही भविष्य बघणं अथवा ही देवदेवाचं करणं ही आमची परंपरा आहे, पारंपरिक गोष्टी आहेत. कारण आम्ही गोसावी लोक, आमच्यात खानदानी पेशाचंही देवदेवातलं अगर हे अशा हे उपजत गुण आहेत ते. परंतु माझं भविष्य काय हे जाणून घेण्यासाठी मी अजून जास्त अभ्यास करायला चालू केलं. कारण माझं भविष्य असं थोडक्यात थोडक्यात आता वडीलधारी मंडळी सगळे ती चांगली पत्रिका पुढे काहीतरी करील असं आहे, पण नेमकं काय करील हे कुठं, नेमकं काय करील, कुठं नाव लौकिकलं, याचा पूर्वार्ध जरी खराब असेल तरी उत्तरार्ध चांगला आहे. पण काय काय चांगलं आहे हा प्रश्न मला सतावीत असं. म्हणून मी काय करायचं ठरवलं, इतराला भविष्य माझं विचारण्यापेक्षा आपण आपलं भविष्य काय हे पाहणं गरजेचं आहे. कारण लोकांचं भविष्य तर पाहणं ठीक आहे, पण आपलं भविष्य काय आहे, नेमकं आपली दिशा काय आहे हे फा म्हणजे पाहण्यासाठी मी अभ्यास करू लागलो. म्हणजे मला तशी आवड बी होती पूर्वी, ज्योतिषशास्त्र वगैरे अशा गोष्टीत रस घ्यायचे, पण एवढं बारकाईनं अभ्यास करत नव्हतो. आता ज्योतिषशास्त्राचे समजा राशी भविष्य आलं, कुंडली, ग्रह वगैरे ह्या अशा गोष्टी आल्या त्याच्यात, त्याचा अभ्यास चालू झाला माझा. आवड म्हणून करू लागलो बिन, आणि त्याबरोबर माझं भविष्य मला जाणून घेण्यासाठी त्याच्यामधली बारकावे शोधू लागलो. अमुक ग्रह असल्यात, अमुक नक्षत्र असल्यानंतर काय होतं त्या माणसाच्या ह्याच्यात, अगर कुंडली अशी असेल, मंगळाचा प्रभाव, गुरुचा प्रभाव, अमुक प्रभाव, काय प्रभाव, हे मला कुठले कुठले प्रभाव बाधतात, माझ्यावर कुणाचा प्रभाव आहे, कुठल्या गुरुचा प्रभाव आहे, काय आहे नेमकं, हे जाणून घेणं, तेही बारकाईनं जाणून घेण्यासाठी माझा अभ्यास चालू झाला. आणि मला ज्यावेळेस माझा विचार यायचा माझ्या वैयक्तिक गोष्टीबद्दल की मी काय करणार आहे नेमकं, माझं भविष्य पुढचं काय आहे, हे आठवण आली की काहीतरी पुस्तक तशा पद्धतीचं वाचायचं. मग समजा हे ज्योतिषशास्त्राचं झालं, त्यानंतर अंकशास्त्र आलं, हे अमुक जन्मतारखेचे आलं, भाग्य अंक, शुभांक वगैरे अशा गोष्टी पाहू लागलो. म्हणजे ह्या अंकाचं असल्यानंतर जन्मतारखेतले काय काय प्रॉब्लेम असतात, वारावरलं भविष्य पाहायला लागलो. म्हणजे असे कुठलं सोडीना गेलो की अमुक अमुक ह्या वारी जन्म झाल्यानंतर काय असतं, तमुक तमुक ह्या तारखेला जन्मलेलं लेकरू काय करतं, म्हणजे आपण जन्मलोत आपल्यासाठीही माझा अभ्यास चालू झाला, इतरांसाठी नव्हता. कारण माझं भविष्य मला जाणून घ्यायचं होतं. आता ही दैवी शक्ती हा विषय नंतरचा आहे, परंतु माझं भविष्य काय ही गोष्ट मला पाहायची होती. म्हणून दररोजच चालू, कधी बी आठवण झाली की चालू. आणि बऱ्याच गोष्टी कळत राहायला लागल्या. हस्तरेषा, नख असे असेल तर काय, केसाची स्टाईल अशी असेल तर, कपाळाचं, चेहराचं चेहरा वाचन, नाक असेल, डोळ्याची असेल तर असा माणूस कसा असतो, हे आपल्यासाठी म्हणून माझं निरीक्षण चालू झालं. अगर मी मग त्याच्यामुळं अभ्यास म्हणून इतराचे हात बघू लागलो, इतर लोकांचे हात बघायचे, त्यांचे नखं बघायचे, नखं असे नखं असल्यानंतर काय असतं, म्हणजे काही उंची, चेहऱ्याचा कलर, चेहऱ्याची ठेवण, दात, ही आहेत ना गोष्टी, ही या गोष्टीमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. याचा अभ्यास माझ्या स्वतःसाठी म्हणून मला छंद बी लागला. हस्तरेषाच्या ह्या गोष्टीमध्ये बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या की हस्तरेषा ही सुद्धा खरी गोष्ट आहे. कारण माझ्या हस्तरेषेवर मला काही काही गोष्टी जाणवायच्या, इतराच्या गोष्ट हस्तरेषा पाहिल्यानंतर मी त्याच्या गोष्टी जाणवायच्या. नाव, एखाद्याचं नाव ह्या अक्षरावर असल्यानंतर जर ती काय असतं त्याचं नाव, आता नावावरून पण भविष्य असतं. असे बघ म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत की सगळ्याची मी काय करायचं, अभ्यास झाला माझा की सर्व तारीख बघणं, हस्तरेषा बघणं, नख, चेहरा, ह्या गोष्टी सगळं एकत्र करून त्याचं उत्तर काय निघतं नेमकं, त्याचं उत्तर जर पन्नास टक्के सारखं सम निघत असेल पन्नास टक्केच्या पुढे, तर समजायचं हे भविष्य खरं आहे. हे माझं एक चालू झाल्या गोष्टी. आणि याच्यामधून ॲटोमॅटिक अभ्यास, मग एका दिवशी थोडंच अभ्यास केलेला आहे मी, असं मी दररोज कधी ना कधी आठवण झाली की चालू झालं. मग कुठलीच गोष्ट सोडली नाही मी. असं माणूस चालतो कसा याच्यापर्यंत माझा अभ्यास झाला. त्यांचे निरीक्षण करू लागलो. अमुक <clears throat> गुबगुबीत हात असल्यानंतर त्याच्याकडे काय असू शकतं, त्याचे लांब बोटं असल्यानंतर काय असतं, म्हणजे मी असं प्रत्यक्ष लोकांचा अभ्यास करून त्याचं लेखापडी करत असं, डोक्यात ठेवत असं, आणि म्हणजे लिहून ठेवायचं मी, हे माणूस असं असलं की असं असतं होतं आहे, ते तिथं असलं की हे लोकांच्या अभ्यासासाठी हात बघत राहिलो, लोकांच्या तारखे बघत राहिलो अभ्यासासाठी. आणि याच्यातून मला बरंचसं ज्ञान होत गेलं. पण मला माझं भविष्य विसरून जायचं, कारण दुसऱ्याचं बघता बघता माझंच तसं राहायचं. आणि बरेच वेळेस मी बघत असताना काही जण टिंगल टवाळे म्हणायचे, अरे दुसऱ्याचं सांगत असं तुझं स्वतःचं काय आहे? त्यांचं बी म्हणणं बरोबर होतं की आपण दुसऱ्याचं सांगतो म्हणून आपलं काय. मग कधी कधी दुःख व्हायचं की अरे लोकांचं मी भविष्य सांगतोय खरं, पण आपलंच भविष्य नाही आपल्याला.
पण एक कधी कधी मन आतलं मन म्हणायचं मला, तुझं भविष्य चांगलं आहे पुढचं. काय चांगलं आहे? पैसा वगैरे? <laughs> नाही नाही नाही, पैशाचा नव्हतं. अगर कुठला मोठा बंगला बिंगला करायचा हा भविष्य नव्हतं माझं काही. फक्त हा माणूस एक समाजामध्ये उच्च पदात मोडू शकतो आणि धनदौलतीच्या बाबतीत नसेल तर एक चांगल्या प्रकारे माणूस म्हणून हा माणूस आहे. मग कुठंतरी तेवढं समाधान लाभायचं. हा व्यक्ती सच्चा असतो, अशा गोष्टी बऱ्याच काही गोष्टी निघायच्या. मग बरं बरं वाटायचं की बाबा आपण आपल्याकडून लबाडी होणार नाही. आणि मग हे असं चालला होता अभ्यास वगैरे. लोकांचं सांगत सांगत माझाच अभ्यास होत चालला, आपला करत करत लोकांचा व्हायचा. म्हणजे जी तुमच्यासमोर आता मी बसलेलो आहे, तर मी जर जरी व्यावसायिक गोष्टी मी शिकत असताना, कलातल्या गोष्टी शिकत असताना मी या गोष्टीचा पण अभ्यास करत होतो, कारण माझं भविष्य मला जाणून घेण्यासाठी मी शिकत होतो. त्याबरोबर माझा छंदही होत राहिला आणि मी बोलत राहिलो की लोकांना खरं व्हायचं, अगर खरं म्हणायचे ते. कधी कधी मला एक गोष्ट कळत नसी, मी बऱ्याचशा लोकांना मी खरं सांगत असे. असे कितीतरी किस्से आहेत ना माझ्या जीवनातले, तुम्हाला एक एक किस्से ऐकायला पण मिळतील. बऱ्याच जणांचं मी भविष्य तशा पद्धतीने सांगितलं, तिथं झालं की ते लोक माझ्यावर खूप रागवायचे, हे त्याचं तोंड चांगलं नाही म्हणले, बोललं की तसंच होतंय. हां, कारण त्यांचं वाईट झालेलं असतं आणि मला लई पटकीन तसलं सांगायचं. कारण माझं एक वृत्ती कशी होती की दुसरा माणूस खड्ड्यात जाऊ नये, अगर त्याचं काय नुकसान होणार आहे ह्या गोष्टी जाणवत असत, म्हणून मी ती बोलून जायचो. पण त्या माणसाला, समोरच्या माणसाला राग यायचा. याच्यामुळं पण माझ्या दुश्मन्या वाढल्या. कारण दुश्मन्या म्हणजे काय हाणामारायचं नाहीत, पण लोक मला बोलायला टाळायले. जे च संबंधित लोक, चांगले चालणारे लोकंसुद्धा मला नाकारायला लागले. याच्या मनात विचार चांगले नाहीत, निगेटिव्ह विचार बोलतो, हे त्यांना जाणवलं. आणि ज्या वेळेस ती खरं गोष्ट व्हायची, कालांतर लागतो ती गोष्ट खरं व्हायची, त्यावेळेस त्यांचं तोंड, मन कुठेतरी त्यांचं पण म्हणायचं की ही म्हणला होता, पण काही त्यांचा गैरसमज ही म्हणला म्हणूनच झालं. तसं नाही, मी म्हणला म्हणून झालं नसेल तर ते तुमच्या भविष्यातलं पुढं घडणारी घटना ही मी रोखू शकत नसतो. मी फक्त होणार आहे हे अमुक अमुक मार्ग अशा पद्धतीनं चालला एवढं सांगत होतो वाटाड्या म्हणून.
पण तुम्ही मुद्दाम माझ्यावर खेवसळतात की नाही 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 हे हे ना मुद्दाम म्हणून आम्हाला ह्या रस्त्यालाच पाठविलं. म्हणजे वेगवेगळे गैरसमज करून गेले लोक. मग माझे मला दुःख वाटायला, उगाच सांगितलं, पण सांगून गेल्यानंतर तसं वाटायचं. अगोदर भावनेच्या भरामध्ये मी सांगून जायचं. बऱ्याच लोकांना मी तुमचं असं असं होतंय, अगर बऱ्याच अशा गोष्टी झाल्या की मुलीच्या संदर्भात कधी बोललो कोणतं की नाही मुलीचे मुलीला थोडंसं जपावं लागतं, कारण मुलीचे ग्रहमान अमुक अमुक असे आहे, तिचा संसारात असं होईल अगर कसं काही, आणि काही गोष्टी व्हायच्या. बऱ्याच गोष्टी मुलगीनं आईबापा सोडून मुकाट्याच लग्न करून पळून गेल्या बी काही झालेलं ते बी झालं. मग लोकांना राग यायचा त्या गोष्टीचा, अरे बोलतंय खरं होतंय पण ही सांगतंय ह्याच्यामुळं झालं. ह्या पण गोष्टी अंगलट यायला लागल्या माझ्या. म्हणजे माझं बोलणं म्हणजे तसं असायचं, पण लोक त्याचा इतका आऊचा बाऊ करायचे की याला विचार हात दाखवून अवलक्षण करणे असा प्रकार व्हायला लागला. खरं बोलणं माझं अंगलट यायला लागलं. म्हणून मला कधी कधी वाटायचं दिसत असताना सुद्धा आंधळं व्हावं लागायचं. हे माझा अभ्यास बी चालू होता आणि आवड म्हणून, आणि लोक जाणून बी घेण्यासाठी यायचे. मग त्यांना खरं सांगितलं की असं व्हायचं, ज्याचं चांगलं झालं तर ते तितक्या पुढं म्हणत बी नसत. हे पण अनुभव यायला लागले मला. कसे अनुभव यायले की मी एखाद्याचं समजा असं गोष्ट होईल चांगलं म्हणलं, पण ती पुन्हा मला विचारित बी नसत, खरंच म्हणत नसत की बाबा तुझ्यामुळे तू सांगितल्यामुळं असं असं चांगलं झालं, असं म्हणणारे लोकांची संख्या खूप. पण वाईट झाल्यानंतर लई माझ्याकडं माझ्यावर ठपका ठेवायची. आता वाईट बी सांगू शकत होतो आणि चांगलं बी सांगू शकत होतो ना, दोन्ही बाजू मी त्याच्यात बदल थोडंच करणार होतो. मग या गोष्टी जर मला एक गोष्ट लक्षात यायला लागली की या अनुभवातून एक गोष्ट लक्षात येली की आपण जर समजा वाईट होणारी गोष्ट होत असेल तर ते टाळण्यासाठी काय करता येईल उपाय, मग याचा अभ्यास चालू झाला माझा. मग या गोष्टीवर मी खूप अभ्यास करायला लागलो, म्हणजे की बाबा अमुक अमुक ही खराब गोष्ट होणार आहे, याच्या आयुष्यामध्ये अशी गोष्ट होणार आहे, पण ती आयुष्यात त्याच्या तसं घडू नये, त्याचा चांगला मार्गाला लागावं म्हणून आपल्याला काय करता येतंय, याच्यावर काही उपाययोजना असतीलच ना. मग त्यासाठी दैवी उपाय शोधू लागलो, त्याचा पण अभ्यास करू लागलो. म्हणजे याच्यावर दैवी उपाय काय आहे, मंत्र तंत्र असेल अथवा उपासना असेल, मंत्र साधना असेल, काहीतरी असू शकतं.
पर्याय ही असतोच, काही गोष्टीला नसेल पण काही गोष्टीला पर्याय आहे ही जाणवायला लागलं मला. म्हणून मी त्या दृष्टीनं अभ्यास चालू केला. म्हणजे दैवी उपाय, अमुक समजा या व्यक्तीच्या जीवनामध्ये अमुक गोष्ट आहे, या व्यक्तीच्या जीवनामध्ये अमुक गोष्ट आहे, तर ती गोष्ट टाळण्यासाठी अगर ती सौम्य होण्यासाठी याच्यासाठी काय करता येतं, याच्यावर दैवी उपाय काय आहे, मंत्रसाधना का कुठलं पूजा अर्चा काय, तर याचा पण शोध घेऊ लागलो. त्याच्यामुळं अभ्यास होत गेला. आणि हे मग स्वतःचं काय करायचं हे विसरून चाललो मी. स्वतःसाठी ध्येय जगणं की ते विसरून चाललो की आपलंच हे असंच ह्याच्यातच होत गेलं. म्हणजे याला हे काय कमी ह्याच्यामध्ये झालं आहे असं थोडंसं वर्ष दोन वर्षाचं थोडंच झालेलं आहे, याला दहा वीस वर्ष लागले त्याला ह्या अशा गोष्टी शिकता शिकता, काय एकदम शिकता आलं नाही ते. आणि मग ह्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी, दैवी गोष्ट आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, मग त्याचा अभ्यास करावा लागला की आपल्यामध्ये जर दैवी शक्ती येण्यासाठी ती प्रबळ असली पाहिजे, यासाठी आपल्याला काय करता येतं. मग ध्यान धारणा, समाधी अवस्था, मंत्र साधना ह्या गोष्टी आल्या. मग ते बी करू लागलो. उपवास म्हणला तर उपवास बी धरायला लागलो. अक्काचे अक्का श्रावण महिना उपाशी राहायचं, मग एखादा फळावर राहायचं. म्हणजे उपासनेला चालू केलं मी, देवीची उपासना चालू केल्या. उपास राही उपास राहून करायचे काही गोष्टी हे शिकण्यासाठी करू लागलो. मला असं प्रबळ गुरु भेटला नाही याच्यातला, पण मला देव होता गुरु. आता गुरु ते धर्मगुरू हा वेगळा विषय, पण या गोष्टीतला गुरु मला हे ॲटोमॅटिक देव मला ते द्यायचं संकेत. कारण एवढ्या गोष्टी केल्यानंतर देवाला पण वाटलं असेल की याला ही गोष्ट द्यायला पाहिजे. ज्यावेळेस मंत्र साधना करत असताना त्यावेळेस मला ऑटोमॅटिक कळायच्या त्या गोष्टी, संकेत मिळायचे, मग ते आनंद बी वाटायचा. आणि ते खरं झालं की मला वाटायचं, मग ती वाईट हो अगर चांगलं हो तो विषय वेगळा, पण मी सांगितलेली गोष्ट अमुक अमुक झाली की आनंद बी वाटायचा ना, की मी काढला होता अंदाज, ते बरोबर निघाला. हे म्हणजे आज हे अंदाज बांधलेले ही सत्यात उतरायला लागले, जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के सत्यामध्ये यायला लागले. आता मग एवढा अभ्यास होत गेला, माझं भविष्य स्वतःचं राहूनच गेलं. हां, मग मला एक ही जी कला आहे, अगर ही समजा शक्ती आहे, ही प्राप्त झाल्याचा आनंद. आता ही पैसा मिळवण्यासाठी करायलो हा विषय काहीच नव्हता. मी स्वतःचं भविष्य बघना बघता बघता माझं मीच ही शिकत गेलो. मंत्रसाधना काय करायची, समाधी वगैरे लावून, अशा काही बऱ्याच गोष्टी. आणि मग ती ही गोष्ट प्राप्त होण्यासाठी उपवास वगैरे करण्यात यायला, ही तर तुम्हाला सांगतोयच. म्हणजे बऱ्याच जणांना काय होतं बघा आता सध्या की काही थोडंसं महिना पंधरा दिवस, आठ चार दिवस एखादा मंत्र मागतात मला सुद्धा, आणि मंत्र मी द्या महाराज काहीतरी मंत्र देतात, चार दिवस बी होत नाही तर महाराज या मंत्रानं काही अनुभवच नाही गेलाय. अरे बाबा तुला मी तर बारा बारा वर्ष घासलंय तेव्हा तसे कुठे तर दहा पाच टक्के कळतंय मला, आणि तुला चार आणि दोन दिवसात कसं कळायचं? आ हे आजकाल असं झालंय, झटपट सेवा लागते लोकांना. ही झटपट सेवेमध्ये मोडणाऱ्या गोष्टी नाहीत. माझं आयुष्य बर्बाद केलंय मी याच्यासाठी. माझं स्वतःचं काही समजा आता इतर लोकांनी काय केलं, माझ्या मोठे साहेब लोक झाले शिकून मस्त काय काय झाले, लोकांनी मोठमोठ्या बिल्डिंग उभा केल्या, शेतीवाडी घेतल्या, काही घेतला. मी असाच असाच राहिलो ना, आगे ना पिछे कुछ नाही. हां, हे तुमचं भविष्य बघता बघता माझंच भविष्य माझं विसरून गेलो ना मी. ही अशी गोष्ट झाली काय. आणि ही गोष्ट कधी मी समाधानी मानायचं की माझं भविष्य मला कळायचं की मी असाच आहे, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा दुःख होईना गेलं. अरे बाबा मी कितीही पळालो, काहीही केलं, उद्योगधंदे कर, काही शिक, तू काही कर, पण त्यातून आर्थिक ही बाजू मिळणार नाही तुला. म्हणजे आर्थिक त्याच्यावर तुझं मन रमणार नाही. खरंच तसं होतं. आणि माझं खरंच मन त्याच्यात रमत नव्हतं. मी उद्योगाचे काहीही शिकलो मी ना, मी तर आता एक कधी ते बोलता बोलता सांगणारच आहे अजून. मी समजा कॅम्प्युटर बी शिकलेलो आहे, तुम्हाला सांगतो, ज्या काळात नव्हतं त्यावेळेस शिकलो मी. आज वीस वर्षापूर्वी चांगला हे केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेस नवीन आलेले होते माझ्याकडे. सांगतो की ज्यावेळेस आमच्या केजला लॅपटॉप नव्हतं त्यावेळेस माझ्याकडे लॅपटॉप होतं. म्हणजे बघा, पी सी असायचे कॅम्प्युटर, त्यावेळेस माझ्याकडे लॅपटॉपवर काम. लोक म्हणायचे केज केज शहरामध्ये कोणाकडे लॅपटॉप नव्हतं. म्हणजे मी तंत्रज्ञानाच्या बाबतीत कमी पडत नव्हतो, कमी पडत नव्हतो मी काही नवीन शिकण्यासाठी. आता मी पुढील काही गोष्टीमध्ये तुम्हाला बोलणारच आहे. मी संगीत शिकलेलो आहे, शास्त्रीय संगीत आवड म्हणून हां बऱ्याचशा गोष्टी शिकलो आहे ना, ते बोलत राहीन. पण माझं नेमकं भविष्य ठरलं ही दैवी शक्ती, मंत्र साधना, हस्तरेषा आणि तुम्हा मंडळीला जी संकटात आहे त्याला मदत करणे यासाठी तिथं आर्थिक बाजू न बघता एक समाजसेवा करायची. कारण माझा पिंडच त्याच्यातून नाही समाजसेवा करण्यासाठी, कारण माझं भविष्यच ते लिहिलेलं आहे ईश्वरानं की तू काही करणार नाही, तू काय मिळकत करून काही कमाई मोठं दाखवणार नाही, तू लोकांचे असेच सांगणार आहेत, लोकाला असं होईन तसं होईन आणि लोकांच्या दुश्मना घेणार आहेस. हे माझं भविष्य आहे. लोकांना पटत नाही हो, खरं बोलायला पटतच नाही. अहो सांगायलो ना, खूप जणांचे अनुभव आलेत मला. काही लोक माझ्या विरोधात गेले, अलीकडे अलीकडे काळात तर लय झाले दुश्मन आहे माझ्या तयार. कारण मी त्यांच्या घरातलं असं होणार आहे, तुमचं तसं होणार, मी भावनेच्या भरामध्ये सांगून टाकायचं आणि ते आपल्या अंगलट यायचं. हां, आलं अंगलट, पण मला त्याचं काही वाटत नाही, कारण मी चांगलंच मार्ग पुन्हा कळतंय हो, पण वेळ निघून गेलेली असते. बाबा रे तू ह्या मार्गाने जाऊ नको, तुझ्या भविष्यात असं होणार आहे. त्यावेळेस लोक काय त्यांचा गैरसमज आहे, हे तुम्ही नकारात्मक शिकवता, सांगताय आम्हाला. काय खरं आहे, काय खरं? अनुभव घे. काय काय लोकांना महिना दोन महिन्यामध्येच कार्यक्रम झालेले आहेत, हम्म खूप लोकांचे, पण ते लोक दुश्मन झाले माझे. दुश्मन म्हणजे ते बोलत नाहीत, बोलत नाहीत, कारण पण मी त्यांचं भविष्य, मी त्यांच्या जीवनामध्ये काही वाईट गोष्टी घडू नये होणार आहेत आणि त्या गोष्टीपासून सावध राहण्यासाठी ह्या गोष्टी सांगत होतो. खूप लोकांचं आत्ता मला वाईट वाटतं की मी जी सांगितलेल्या होत्या त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही, विश्वास ठेवला नाही, स्वतःचं वाटोळं करून घेतलं. म्हणून तुम्ही ही गोष्ट होऊ शकते तुमच्या आयुष्यामध्ये, तुम्ही ह्या गोष्टीच्या नादी लागू नका, अगर ही अशी अशी होऊ शकते, ह्या गोष्टी करू नका असं सांगत होतो मी, पण ऐकलं नाही. ऐकलं नाही म्हणजे मला मूर्खात काढलं. ह्याला काय कळतंय, तुलाच कळतंय ना, घे कळून, काय करणार, खऱ्याची दुनिया नाही. आणि मला नेमकी ती कला जमली नाही. कोणती कला? की खोटं बोलायचं कसं, की चांग वाईट बी असलं तरी नाही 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 ती नाही नाही चांगलं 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 असं म्हणून हे करायचं ना, मला ते फटकीने तोंडातून निघायचं माझ्या, कारण माझी वाचाशक्तीची माइंड आहे. कारण मला मला जी देवानं दिलेली एक वाचाशक्ती, पण ती वाचाशक्ती सारखी सारखी कधी काम करत नसते. काही ठराविक क्षणातच ती मी जी बोलन ते खरं होतं, ते कधी होतं, ते आतला शब्द असतो तो, आणि ही खरं बोलल्यालंच माझ्यासाठी अंगलट आलं. अशा अनेक गोष्टी आहेत माझ्या जीवनामध्ये घडलेल्या.
तेही पुढे पुढे भागामध्ये ऐकायला भेटणारच आहेत. पण माझं शिक्षण, लोक माझ्या पुढच्या पुढे चालले होते, ह्या गोष्टी मी तुम्हाला आतापर्यंत सांगितल्या. आणि मी असाच माझं भविष्य बघत बघत दुसऱ्याचं भविष्य बघायला बी सुरुवात झाली आणि मी असाच राहिलो. पण पुढे भागात बरंच काही ऐकायचं आपल्याला. तर तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.